देवच अधर्माच्या मार्गाने वागू लागले तर त्या भक्तांनी काय करावं, कुणाकडे पाहावं?
नारदा, खोट बोलू नकोस.
हा काय
मग ज्या स्थानी सौदागर यांनी अग्निदिव्य केलं त्या स्थानी स्वतः अग्निदिव्य करून जा महानंदे, पती मागून सतीचा, पती मागून सतीचा, पती मागून सतीचा, सौदागर सौदागर सौदागर.
चेरड.
वा, धन्य तू महानंदे. म्हणूनच याच वेळी कैलासनाथ विश्वकर्मा देवतेला आज्ञा करतोय, या महानंदेचा वाडा पूर्ववत होऊ दे, पूर्ववत होऊ दे, पूर्ववत होऊ दे. याच वेळी महानंदेला आशीर्वाद.
हे काय, हे काय चमत्कार! माझा वाडा, माझा वाडा तर सारा जळून खाक झाला होता, पण आता पूर्ववत जसा सुंदर सुशोभित होता तसा माझा वाडा पूर्ववत.
मिस्टर पाठवले ना.
हे काय, मी तर अग्निदिव्य केला होता, माझं सारं शरीर जळाला होता, मग माझं शरीर पूर्ववत, माझ्या शरीरावरच्या जखमा कुठे गेल्या?
काय? आधी तू दे, आधी देऊ बोललो.
हा काय चमत्कार म्हणावा, हे काय घडलं?
महानंदी, अरे काय पाहतेस?
माऊली, माऊली, हा कुठला प्रश्न मला पडला?
हा
हे स्वप्न म्हणावं की हे सत्य म्हणावं? हे काय चाललंय मला काय कळत नाही.
महानंदी, आठव माझे ते शब्द. मी तुला शब्द दिला होता, एक ना एक दिवस तुला देवाचं दर्शन घडवे.
होय, हा.
होय ना? मग पहा, मूर्तिमंत तुझा देव साक्षात तुझ्या समोर आहे.
कोण? देवा! हे कैलासनाथा!
धन्य तू महानंदे, धन्य तुझी शिवभक्ती. आणि याच भक्तीवर प्रसन्न होऊन हा कैलासनाथ तुझ्यापर्यंत आलाय.
देवा, देवा, मी कृतकृतार्थ झाले, मी धन्य झाले, पावन झाले. माझ्या माय बापाचं दर्शन मला घडलं, माझ्या आदिदेवाचं रूप मला पाहायला मिळालं.
महानंदे, याच तुझ्या भक्तीवर हा तुझा देव प्रसन्न झालाय. माग हवा असेल ते माग.
देवा, काय मागू रे मी तुझ्या जवळ? माझ्या देवाचं दर्शन व्हावं ही आस मनात होती, ते दर्शन घडलं. पण देवा, तुझं दर्शन घडलं या एका हेतून मी प्रसन्न आहे रे. पण दुसऱ्या बाजूला माझ्या आयुष्यात एक शल्य, एक दुःख वावरतंय.
महानंदे, आपला देव आपल्यासमोर असताना सुद्धा दुःख का करतेस?
देवा, अरे माझ्या सदनाच्या ठिकाणी जे सौदागर आले होते त्या सौदागरांना माझ्यामुळे स्वतःच्या देहाचा त्याग करावा लागला. देवा, माझ्यामुळे एकाचा जीव गेला, प्राण गेला. मी हत्यारीण आहे, मी पापिनी आहे,
महानंदे, दुःख करू नकोस.
मी पापिनी आहे देवा, पापिनी.
अगं तू पापी नव्हे, तू अन्याय नव्हे, तर तुझ्या जीवनात ही तुझी कसोटी होती.
कसोटी कुणी घेतली कसोटी?
होय, या तुझ्या कैलासनाथानं.
काय देवा,
आणि याच्या मुळाशी करणा नरक ठरला गेला.
माऊली,
हा तुझ्यापर्यंत आला, तुझी भक्ती त्यानं पाहिली, तीच मला कथित केली. मग वेश्या असून जर एवढी भक्ती करत असेल तर कसोटी घेण्याचा मी निश्चय केला आणि तीच कसोटी घेण्यासाठी तुझ्या वेश्येच्या माडीवर मी आलो.
म्हणजे देवाचे सौदागर आले होते ते?
तो सौदागर तोच हा कैलासनाथ, कैलासनाथ तोच सौदागर.
काय देवा, म्हणजे ते सौदागर माझ्या सदनी आले होते. ते सौदागर म्हणजे माझा देव का? म्हणजे माझा देव,
महानंदे,
माझा देव एवढे दिवस माझ्या सदनी वावरला, माझ्या सहवासात राहिला, पण मी पापिणी त्यांना ओळखू शकले नाही.
म्हणूनच आज तुझा देव तुझ्यावर प्रसन्न झालाय. मग असेल ती इच्छा पूर्ण करेल.
मग देवा, तो जर का मला काही देत नसेल तर देवा मला अन्य काही नको, मला तुझ्या जवळून देवा तीन वर हवेत.
हा तथास्तु तथास्तु तथास्तु.
देवा माझा पहिला वर, जी माझी दोन्ही लेकरं कुक्कुट आणि मरकट ज्यांना मी माझ्या पुत्राप्रमाणे वाढविलं घडविलं, देवा माझ्या डोळ्यासमोर त्या अग्नीच्या तांडवात जळून खाक झाली रे, खाक झाली.
सांग.
या जन्मी ते दोघं पशु असून सुद्धा त्यांनी तुझी भक्ती केली.
हा,
मग देवा त्या माझ्या दोन्ही लेकरांना, तुझ्या भक्तांना पुढील जन्म हा मानव योनीत मिळावा, ते मानव योनीत मिळावा.
ही तुझी इच्छा मी पूर्ण करतोय.
कुठल्या तऱ्हेनं?
महानंदाई, पहा, त्याच मार्गानं दोन ज्योती जात आहेत.
दोन ज्योती, त्या दोन ज्योती कुणाच्या देवा?
होय, एकच.
आणि त्या दोन ज्योती पाहिल्या असतील जर का भल्या मोठ्या राजवाड्यात निघाल्यात. कोण आहेत त्या?
ते जातात ते भद्रावती नगरीपर्यंत, आणि ती दुसरी तिसरे कुणी नसून तुझे दोन पुत्र कुकुट आणि मर्कट होय.
भद्रावती नगरी, माझ्या दोन्ही बाळांच्या प्राणज्योती, पण त्या कुठं निघाल्या त्या भद्रावती?
तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी भद्रावती नगरीच्या ठिकाणी राजा भद्रसेन याच्या पोटी सुधर्मा म्हणून तुझा एक पुत्र जन्म घेईल आणि दुसरा पुत्र प्रधानाच्या पोटी तारक म्हणून जन्माला येईल, असा माझा मंगलमय आशीर्वाद.
हा सुधर्मा, हा देवा, माझा एक पुत्र राजकर्ता याच्या कुशीकुलात जन्माला येईल, दुसरा प्रधानाच्या कुशीकुलात सुधर्मा आणि तारक या नावानं जन्म घेतील.
होय, सांग,
आता माझा दुसरा वर देवा, मला सांग देवा, ज्या वेशाकुळात राहून सुद्धा मी तुझी भक्ती केली, आराधना केली, देवा या माझ्या वेशाकुळाचा उद्धार व्हायला हवा, या माझ्या वेशाकुळाचा उद्धार व्हायला हवा.
सत्य आहे. तथास्तु.
देवा कुठल्या तऱ्हेनं?
एकच. या वेश्या कुळात केवळ तू वेश्या व्यवसाय केलास, पण जो वेश्या व्यवसाय केलास अटी आणि नियम घालून केलास.
होय हो
ज्या दिवशी देवतेची भक्ती केली त्या दिवशी वेश्या व्यवसाय कधीच केला नाही.
नाही
किंवा एखादा पुरुष तुझ्या जवळ आला असेल, पती म्हणून सेवा तीन दिवस त्याची केली.
होय
म्हणूनच तुझ्याच प्रमाणे अटी नियम कुणी घालून तोच वेश्या व्यवसाय केला असेल तर त्या स्त्रीला सदैव शिवलोक प्राप्त होईल, असा माझा आशीर्वाद आहे.
देव, एवढं झालं दिलंयस रे मला, एवढे वरदान the less, एवढा आशीर्वाद, एवढा तुझं रूप दाखविलंस, पण तरी त्याचा काय उपयोग?
हा
शेवटी महानंदा, शेवटी महानंदा ही वेशात आहे ना रे.
महानंदई, मग महानंदई,
हे जग मला वेशा म्हणून ओळखता आणि मरेपर्यंत मला वेशा महानंदा म्हणूनच ओळखेल रे मी.
याच्या पुढं हे शब्द कुणाच्याही मुखात येणार नाही.
देवा, या जगाला कसं थांबवशील तू?
यालाही करणं तीन वर तुला हवे होते, मग या तिसऱ्या वरानं देव तुला देतोय.
होय,
याच्या पुढं तू जो वेश्या व्यवसाय केलास, वेश्या व्यवसाय केलास तो अटी नियम घालून दिले, मग याच्या पुढं त्याची वाच्यता कुणी केली असेल तर सात जन्म त्याला दुःख भोगावं लागेल.
म्हणजे देवा,
आणि यालाही कारण आहे, कारण सौदागर म्हणून मी तुझ्यापर्यंत आलो. स्वतःच आत्मलिंग केल्या कारणानं अगदी त्याग मी केला. पती गेल्याचं दुःख तुला सहन होईना म्हणून तीन दिवस संपले नव्हते. पती आज्ञा पालन केलीस, पती मागून सती गेलीस, म्हणून याच्या पुढं हे सारा विश्व तुला सती महानंदा म्हणून ओळखतील, सती महानंदा म्हणून ओळखतील.
होय, काय म्हणजे देवा, याच्या पुढे या विश्वात ही महानंदा वेशा महानंदा नसून सती महानंदा, सती महानंदा, सती महानंदा.
एवढंच नव्हे तर पुढे येणारा कलियुगाच्या ठिकाणी या कैलासनाथाचं शिवलीला अमृत हा ग्रंथ रेखाटला जाईल आणि त्याच ग्रंथाच्या ठिकाणी अकराव्या अध्यायात या महानंदेचं जीवन चरित्र आणि या कैलासनाथानं सौदागर रूपात घेतलेली कसोटी याचं लेखन केलं जाईल.
हा?
आणि कोण सुवासिनी स्त्रीनं त्याचं मनोभावे पठण केलं असेल, सात जन्म सौभाग्य तिला प्राप्त होईल असा मंगलमय आशीर्वाद.
म्हणजे माझ्या परमेश्वराचा तो शिवलीलामृत ग्रंथ आणि या ग्रंथाचा अकरावा अध्याय, या अकराव्या अध्यायात माझ्या चारित्र्याचा, माझ्या परीक्षेचं रेखाटन केलं जाईल.
हा.
आणि ज्या कुणी सुवासिनी स्त्रिया शिवलीलामृतातील अकराव्या अध्यायाचं पठण करतील तिला शिवाचा अखंड सुमंगलीचा आशीर्वाद, अखंड. ओम नमः शिवाय.